तर मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग आपण या प्रॉपर्टीबद्दल आज डिटेल्स माहिती जाणून घेणार आहोत. आज या ठिकाणी आपण एन ए प्लॉट्स तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. लोणीकंद या ठिकाणी आज आपण एन ए प्लॉट्स पाहणार आहोत. या ठिकाणी आपणाला फक्त तीनशे मीटर रिंग रोडपासून अंतरावरती असलेले या ठिकाणी आपणाला एन ए प्लॉट्स मिळणार आहेत, जे की P M R D A sanction N A plots आहेत. या ठिकाणी आपणाला एक पॉईंट दहाचा एफ एस आय आपणाला मिळणार आहे आणि तसेच आपणाला इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट म्हणजेच स्वतंत्र सातबारा सुद्धा या ठिकाणी होणार आहे आणि कोणत्याही नॅशनल बँकेचे लोनसुद्धा आपणाला या ठिकाणी उपलब्ध आहे. पूर्ण गेटेड कम्युनिटीमध्ये असलेले हे आपले ओपन एन ए प्लॉट्स आपणाला या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच स्वतंत्र डी पी ट्रान्सफॉर्मर सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत आणि इंटरनल रोड हे अठरा मीटरचे या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. Tree plantation, street light, drainage line तसेच multipurpose hall, senior citizen area, main entrance gate या ठिकाणी आपणाला या सर्व सुविधा या ठिकाणी मिळणार आहेत. या ठिकाणी आपणाला तीन हजार स्क्वेअर फीटपासून प्लॉट साईज आपणाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन सुद्धा या ठिकाणी आपणाला दिलेला आहे. या ठिकाणी पंचवीसशे रुपये पर स्क्वेअर फीट हा प्लॉटचा रेट या ठिकाणी काढलेला आहे आणि आपणाला मिनिमम प्लॉट साईज ही तीन हजार स्क्वेअर फीट या ठिकाणी मिळणार आहे आणि तसेच ॲमेनिटीज सुद्धा या ठिकाणी आपणाला उपलब्ध होणार आहेत. हा आपण ॲमेनिटीचा स्पेस पाहत आहोत. नगर हायवे पासून फक्त सातशे मीटर अंतरावरती हे आपणाला एन ए बंगलो प्लॉट्स आपणाला या ठिकाणी मिळणार आहेत आणि तसेच कोणत्याही नॅशनल बँकचे लोन सुद्धा आपणाला या ठिकाणी मिळणार आहेत. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट पर्पजसाठी एन ए बंगलो प्लॉट्स शोधत असाल तर ही तुमच्यासाठी एक उत्तम संधी आहे. Street light, drainage line, tree plantation तसेच नळ कनेक्शन, सिमेंट कॉन्क्रीट रस्ते या सर्व सुविधा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रॉपर्टीसोबत. धन्यवाद.